तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या लय दिवसात ब्लॉग चालू करून कंटिन्यू केला आहे. तर पेडगावचा मैदान आहे, त्यासाठी आलो आहे. तर मैदान बघा, तुम्हाला दाखवतो किती गाड्या आल्या, भरपूर गाड्या आलेल्या आहेत. तर त्यासाठी आम्ही आज आम्ही सगळी पोरा दहा बारा पोरा आहे. तर आमचा बैलाला राजा, त्यासाठी आज आल्या पुढं. तर बघा मैदान दाखवतो, गाड्या बिड्या किती आहेत तुम्हाला. हा गाड्या बघा किती आल्या, फुल मैदान भरलाय पेडगावचा हिंदकेसरी मैदान. आणि आमचा राजा इकडे आहे विंगरकरांचा, तुम्हाला दाखवतो असे असे तुम्ही व्लॉग बनत राहा फक्त. अड्ड्यात पोचलेलो आहे आम्ही. बघा अड्ड्यात आलं आणि ह्यो डोंगराचा व्ह्यू बघा कसला भारी आहे. इथना प्रेक्षक बघतात म्हणून गाड्या. आणि आमची पब्लिक येऊ ना तुम्ही. तर आता वरना व्ह्यू घेता तर बघा तुम्ही असेसी तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो कशा गाड्या सुटतात घाटावरच्या गटाच्या गाड्या. मुंबईच्या तर आपण बघतावच, गटाच्या गाड्या बघा बघतो. हा ही पाटी वरना अजून भारी व्ह्यू दिसतो तुम्हाला, तुम्हाला दाखवतो असेसी बघा आपला ब्लॉग बनत राहा तुम्ही. वा गाईज, तर व्ह्यू बघा असला भारी आहे गटाचा. शेवट पाटी यातनं पलटण गटाच्या गाड्या. व्ह्यू बघा तुम्ही कसला भारी आहे. हिंदकेसरी मैदान मानाचा पेडगाव. पब्लिक बघा. मित्रांनो, गाड्या सुटलेल्या आहेत.
दोन आपल्याला
बकासूर लखनची गाडी चालली खाली. हे बघा बकासूरची पब्लिक बघा किती चालली. हा बघा बकासूरची गाडी. बकासूरची पब्लिक बघा किती. बकासूर लखन खाली झाले आता गटाटी पलाला. पब्लिक बघा किती. पेडगावचा हिंदकेसरी मैदान आणि टॉपची गाडी लखन आणि बकासूर. मित्रांनो, भिंगरकरांचा राजा झोपायला घेतला, आता खाली जाईल.
राजा राजा.
दर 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 नो लक्षण आणि बकासूरची गाडी सुटलेली आहे. बघा कसली गाडी बोलते बकासूरची. निर्वाद वर्चस्व गाजील बकासूर आता. बाबा पब्लिकचा धरावा बघा किती. निर्वाद वर्चस्व बकासूर बकासूर. हा बा हा बकासूर आला बघा. बघा निर्वाद वर्चस्व बकासूरचा. लखन आणि बकासूर. चल तुम्हाला दाखवतो बकासूर. आताच गाडी मारली लखन आणि बकासूरनी. तेव्हा बकासूरची गाडी आत्ताच जस्ट गटपास झालेली आहे. या बकासूरची गाडी आणि आमचा आनंद शेंद्रे स्वतः बकासूरच्या पाठी बघा. हा. निर्वाद वर्चस्व गाजवलाय बकासूर आणि लखननी. चला आता आम्ही आमच्या गाडीत जाऊ. चला ब्लॉग बनवत राहा तुम्ही. चला आता खाली झाल्यावर सुट्टीसाठी पब्लिक बघा आणि व्ह्यू बघा कसला खतरनाक. हा. ए, गाडी कुठला तुमचा? वाकरे का? चला रे, चला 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 चला. मित्रांनो आता काय इथे चालले आम्ही सुट्टी हो. सुट्टी बघा आता कशी होते. गटाची सुट्टी. रावल्या एकीच्या लो गट आहे. प्रेक्षक बघा मारले. हा बापू बघा कसा ओळखतोय. हा बापू सुट्टीचा तरार. बापू आला. बापू आला. बापू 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 बघा बापू धावतात.
नाही पाय होते ना बाबू.
फुल थरार.
सुट्टी बघा फक्त.
हलवू नका गाडी, हलवू नका गाडी. चार नंबर तास गाडी मागे दाबा. चार नंबर तास, सात नंबर तास, सात नंबर तास गाडी मागे दाबा. माग दाबा गाडी. अरे गाडी माग, गाडी उभं करा की व्यवस्थित.
गाड्या सोडती बघा बापू यांनी.
बेचाळ गाडी आली तर एकच सोडणार बेचाळ मधली. बेचाळ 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 उडान घ्या माग. विशाल जगदाळे आठ नंबर तासाव खाली बोलवलं विशाल जगदाळे. बेचाळ
बापू आले.
पिंटू भाऊ
हो,
ए, गाडी घ्या माग. एक नंबर,
बघत राहा बघ तुम्ही.
एक नंबर गाडी माग दाबा. बेचाळ घेतला का? बेचाळ माग बेचाळ. अरे माग घे घे गाडी. अरे कशाला तुमचं ट्रक बदली करताय तुम्ही? हायत असा पळा,
बापू कवाले.
हायत असा पळा की तुम्ही. ती गाडी आहे की त्यांची गाडी माग दाबा. माग घ्या, माग घ्या, माग घ्या गाडी. मामा गाडी कशी पुकारले की चार बाड्या.
सुट्टीचा दरार बघा.
बुवा ही पब्लिक बघा, कॅमेरा अडचण करतोय बुवा.
मित्रांनो, बकासूरच्या कारण आज होती, पायरा होता लखनचा, तर गटपास केला आज लखन. वेगाचा बादशाह, वाघिरीचा बादल. मित्रांनो, मथुर चाललाय आणि सर्जा चाललाय. राव भाई आहे गाडीवर, विठ्ठलाना बघा गाडी बघा, फुल जल्लोष मध्ये चालली पब्लिक. बघा किती डोंगर आहे, पूर्ण डोंगर भरलेला आहे. मथुरची आणि सर्जाची गाडी. हा, मथुरच्या अटी किती पब्लिक आहे रे. मित्रांनो, नॉर्लीचा हरण्या आणि भुंगा चाललाय सेमीसाठी. भुंगा करतोय दंगा. मिलिंद शेठ पाटील.
बघा सुंदर आतिश बाबा पाटीलांचा बच्चूदादा पवारांच्या नियोजनाखाली घेतलेला सुंदर.
आता हात जोडा. एखाद्याच्या पाया पडायचं असलं तर पडा म्हणा बाबा मागं बॅरिकेडच्या.
छोट्या वयात खूप सुंदर नाव केलेलं आहे. बघा सुंदर कसं
परत या ठिकाणी हात सुद्धा जोडायचे नाहीत, पाया सुद्धा पडायचं नाही, फक्त हात जोड चालवायचा.
सेमीसाठी झाल्यानंतर गाली गाड्या खाली बघा. आणि हा नजारा बघा फक्त, पब्लिक क्रेज बैलगाडा शर्यत. मित्रांनो बघा मित्रांनो, सेमीसाठी झालेले आहेत बैला खाली. मित्रांनो, स्पीड किंग लखन मैदानाला आहे. त्याच्या मागे सप्त हिंदकेसरी बकासूर, ओरिजिनल बकासूर हिंदकेसरी स्पीड किंग लखन आणि किंग ऑफ मावळ मुळशी शान बकासूर. बकासूरचा क्रेज बघा किती. किंग आलाय मैदानात. हा किंग, ओरिजिनल किंग, नाद पाहिजे बकासूरचा. मित्रांनो, चिखले पनवेलकरांचा तेजा मैदानाला सेमीसाठी. किरण पाटील होता. मित्रांनो, आठ हजार एक मेहबूब चाललाय खाली. बघा मित्रांनो, भारी भारी बैल आले खाली. नाव नाही माहिती काकांचं, पण टॉपचं बैल आहे. गाडी वाताकांचा सुंदर आणि सुंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एक्क्याण्णव सॉरी. बघा आणि यो बघा बंडा क्रेज, नाद लागतो फक्त बैलगाडा शर्यत. असा भरलाय जत्रा बैलगाडीची. सातारा एक्सप्रेस बलमा मैदानात आला. मागच्या पेडगाव मैदानातला हिंदकेसरी बलमा. बघा चाल बघा फक्त बलमाची. राजधानी एक्सप्रेस बलमा.
मैदानात सुंदर आणि लक्ष्मणराव मैदानात चाललाय सेमीसाठी. मित्रांनो, सर्जा आणि मथुरची गाडी येत आहे. त्यांच्यासोबत गाडीवर बसलाय राहुलभाई पाटील, आडोली कल्याण. बघा पब्लिक बघा, फुल फॉर्म मिळताना. मित्रांनो, बकासुर आणि मथुर लागलाय. बकासूर. फायनलचा तळाला बघा किती भरले सगळी. आम्ही पण सगळी बसल्या गाड्या. नारळ सुट्टी तोड्या म्हण लगेच. पब्लिक बघ किती.